नमस्कार, Priya's Healthy Recipe तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट तीळ लाडू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीळ, शेंगदाणे, गूळ, चॉकलेट कंपाऊंड, भाजून घेतलेले तीळ पांढरे शुभ्र, जायफळ, साजूक तूप आणि पिस्ता. सर्वप्रथम गॅसवर कढई गरम करा, त्यामध्ये तीळ भाजून घ्या. त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्या. त्यानंतर शेंगदाण्याचे टरफल चांगले काढून घ्यायचे. अशा प्रकारे तळण्याचा झाऱ्या असतो त्यानं जर काढले तर काम सोपंच होऊन जाईल, किचनमध्ये गर्दा पण होणार नाही. त्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. सर्वप्रथम शेंगदाणे, त्यात तीळ टाका, गूळ टाका आणि बारीक करून घ्या, थोडं जाडसर. अशा प्रकारे मी थोडं जाडसर काढून घेतलं ते. मग गॅसवर कढई ठेवा, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाका. त्यामध्ये हे बारीक केलेलं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. त्याला थोडंसं असं वलसर होस तर, म्हणजे आपले लाडू चांगले इझिली आपल्याला बांधता येते. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं जायफळ घाला, अगदी थोडंसं स्वादानुसार. त्यानंतर हे मिश्रण थोडं थंड झालं की त्याचे असे छोट छोटाले लाडू बनवून घ्यायचे. अगदी इझिली लाडू बनवता येतात. अशा प्रकारे मी लाडू बनवून घेतले, सर्व लाडू बनवून घेतले. त्यानंतर गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम केलं, त्यामध्ये एक बाउलमध्ये चॉकलेट कंपाऊंड ठेवलं मेल्ट होण्यासाठी.
अशा प्रकारे मी चॉकलेट मेल्ट करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये लाडू टाकून एका जाळीवर ते एक एक लाडू ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्राचं जे चॉकलेट लागलेलं असेल ते खाली प्लेटमध्ये पडेल. सर्व लाडूला मी असं चॉकलेट लावून घेले. त्यानंतर एका प्लेटमध्ये भाजलेले पांढरे शुभ्र तीळ घेतलेले होते मी, ते एका प्लेटमध्ये घेतले. त्यावर एक एक लाडू घेतला पूर्ण, त्याच्यावरून पांढरे शुभ्र तीळ टाकले आणि पिस्ता लावला. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.